रामराम मंडळी, आपण बघत आहोत आपल्या स्वराज्य चॅनलवर संभाजी महाराज यांच्याबद्दल माहिती. आणि नुकताच एक मूवी निघलेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये, म्हणजेच की chhaava. chhaava मूवीत असं संभाजी महाराजाचं अस्तित्व दाखवलं खरंच की त्यांनी त्यांच्यावर किती अत्याचार सहन करून आपल्या स्वराज्यासाठी बलिदान दिलं आणि आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या मावळ्यांसाठी आणि सर्व धर्म समभाव आणि अठरा पगड जातीचे त्यांचे मावळे असून त्यांनी खरंच आपल्या स्वराज्यासाठी किती मोठा बलिदान दिलं, म्हणजेच की त्यांच्यावर किती अत्याचार झाले, त्यांच्यावर कठोर अशी यातना करून त्यांच्यावर खूप असे अत्याचार केले, म्हणजेच की आपल्या डोळ्यासमोर जर दिसायला झालंच तर ते ह्या जन्मात काय समोरच्या जन्मात पण नाही होऊ शकत. तर संभाजी महाराज यांची समाधी कुठे आहे हेही आपण बघणार आहोत. तुळजापूर पुणे जिल्ह्यातील एक गाव आहे आणि या गावाचे पूर्वीचे नाव नागरवास असे होते आणि हे गाव भीमा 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 आणि इंद्रायणी नदीच्या त्रिवेणी संगमावर ब वसलेले आहे. येथे संगमेश्वराचे प्राचीन मंदिर तसेच स्वराज्य रक्षक श्री छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. आणि नुकतंच झालं तर संभाजी राजाराम किती राजारामांना किती बायका ज्या होत्या, तर संभाजी महाराजांना दोन पत्नी होत्या आणि दोन दुर्गाबाई आणि.